श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 105वा सर्ग वाचूया. सगळीकडून हजारो ढोल एकाच वेळी बडविले जाऊ लागले. ते सर्वच्या सर्व सातत्याने वाजत राहिले. ते वाजविण्यासाठी जे दंड होते ते सुंदर सुवर्णाचे बनविले होते. इतके होऊनही शापाधीन झालेला तो अत्यंत झोपाळू निशाचर जागा झाला नाही. त्यामुळे तेथे जमलेल्या लाख राक्षसांना संताप आला. मग ते रोषाने भरलेले सारे भयानक पराक्रमी राक्षस त्या निशाचराला जागविण्यासाठी पराक्रम करू लागले. कोणी ढोल बडवू लागले, कोणी मोठा कोलाहल करू लागले, कोणी कुंभकर्णाच्या डोक्यावरचे केस ओढू लागले आणि कोणी दातांनी त्याच्या कानांना चावे काढू लागले. इतर राक्षसांनी त्याच्या दोन्ही कानात 100 हंडे पाणी ओतले, तरीही महानिद्रेत गुरफटलेला कुंभकर्ण या कुशीवरून त्या कुशीवर देखील वळला नाही. काही बलवान राक्षस काटेरी मुदगर हातात घेऊन त्याच्या मस्तकावर, छातीवर तसेच अन्य अंगावर फेकू लागले. त्यानंतर दोरखंडांनी बांधलेल्या शीतघ्नीच्या सहाय्याने त्याच्यावर सगळीकडून वार करण्यात येऊ लागले, तरीही त्या महाकाय राक्षसाची झोप मोडली नाही. त्यानंतर त्याच्या शरीरावर हजारो हत्ती सोडले. ते हजारो हत्ती त्याच्या अंगावर धावू लागले. तेव्हा त्याला तो स्पर्श कळला आणि जागा झाला. जरी त्याच्यावर पर्वत शिखरे आणि वृक्ष फेकले जात होते तरी तो स्पर्श त्याच्या गणतीतही नव्हता. हत्तींच्या स्पर्शाने मात्र त्याची झोप मोडली. तेव्हा तो भुकेने व्याकुळ होऊन आळस देत एकदम उठून उभा राहिला. त्याचे दोन्ही बाहू नागशरीरांसारखे आणि विशाल पर्वतांसारखे वाटत होते. त्यांनी वज्रशक्तीलाही जिंकले होते. ते दोन बाहू आणि तोंड पसरून जेव्हा तो निशाचर जांभई देऊ लागला तेव्हा त्याचे तोंड वडवानलासारखे विक्राळ भासत होते. जांभई देतेवेळी कुंभकर्णाचे पाताळासारखे तोंड मेरुपर्वताच्या शिखरावर उगवलेल्या सूर्यासारखे दिसत होते. अशा प्रकारे जांभई देणारा तो अत्यंत बलशाली निशाचर जेव्हा जागा झाला तेव्हा त्याच्या तोंडातून जो श्वास बाहेर पडत होता तो पर्वतावरून वाहणाऱ्या वाऱ्यासारखा भासत होता. झोपेतून उठलेल्या कुंभकर्णाचे ते रूप प्रलयकाळातील सर्व प्राण्यांच्या संहाराची इच्छा बाळगणाऱ्या काळासारखे वाटत होते. त्याचे दोन मोठमोठे डोळे प्रज्वलित अग्नी आणि वीज यांच्यासारखे दीप्तिमान दिसत होते. असे वाटत होते की जणू दोन महान ग्रहच प्रकाशमान झाले आहेत. त्यानंतर राक्षसांनी तेथे ज्या अनेक प्रकारच्या खाण्यापिण्याच्या वस्तू विपुल प्रमाणात ठेवलेल्या होत्या त्या सर्वच्या सर्व कुंभकर्णाला दाखविल्या. त्या महाबली राक्षसाने बोलता बोलता खूपशा रेड्यांचा आणि डुकरांचा चट्टामट्टा केला. त्याला खूप भूक लागली होती, त्यामुळे त्याने भरपूर मांसाशन केले आणि तहान भागविण्यासाठी रक्तपान केले. त्यानंतर त्या इंद्रद्रोही निशाचराने चरबीचे भरलेले कितीतरी घडे संपवून टाकले आणि तो कित्येक घडे दारू देखील प्याला. तेव्हा तो तृप्त झाला आहे असे पाहून राक्षस उड्या मारीत मारीत त्याच्यासमोर आले आणि त्याला मस्तक झुकवून प्रणाम करून त्याच्या चहूबाजूंनी उभे राहिले. त्यावेळी त्याचे डोळे झोपेमुळे पेंगुळलेले आणि गढूळ वाटत होते. त्याने सगळीकडे दृष्टिक्षेप करून तेथे उभ्या असलेल्या निशाचरांकडे पाहिले. निशाचरात श्रेष्ठ असलेल्या कुंभकर्णाने त्या सर्व राक्षसांचे सांत्वन केले आणि आपल्याला जागविले गेले म्हणून विस्मित होऊन त्यांना विचारले, तुम्ही अशा प्रकारे आदरसत्कार करून मला का जागं केलं? महाराज रावण सुखरूप आहेत ना? इथं कोणतंही भय निर्माण झालं नाही ना? किंवा निश्चिंतपणानं इथं इतरांपासून एखादं महान भय उत्पन्न झालं असावं, ते निवारण्यासाठी तुम्ही इतक्या उतावीळपणानं मला जागं केलेलं दिसतं. ठीक आहे, तर आज मी राक्षस राजाचं भय उखडून फेकून देईन. महेंद्र देखील फाडून टाकीन आणि अग्नी देखील थंड करून टाकीन. माझ्यासारख्या पुरुषाला एखाद्या लहान सहान कारणानं झोपेतून जागविलं जाणार नाही. तेव्हा मला जागं करण्याचं काय कारण आहे ते नीटपणानं सांगा. शत्रुसूदन कुंभकर्ण जेव्हा रुष्ट होऊन अशा प्रकारे विचारू लागला तेव्हा राजा रावणाच्या सचिवाने युपाक्षाने त्याने हात जोडून सांगितले, महाराज, आम्हाला देवांपासून काहीही भय कधी होणंच शक्य नाही. यावेळी केवळ एका माणसापासून तुमुल भय प्राप्त झालेलं आहे आणि तेच आम्हाला त्रस्त करीत आहे. राजन, यावेळी एका माणसापासून आमच्यासाठी ज्या प्रकाराचं भय प्राप्त झालं आहे तसं तर इतर कधी दैत्य दानवांपासून देखील निर्माण झालं नव्हतं. पर्वताकार वानरांनी इथं येऊन या लंकापुरीला चहूबाजूंनी वेढा दिला आहे. सीताहरणानं संतप्त झालेल्या श्रीरामांकडून आम्हाला मोठं भय प्राप्त झालं आहे. यापूर्वी एकाच वानरानं इथं येऊन ही महापुरी जाळून टाकली होती आणि हत्ती आणि सहकाऱ्यांसह राजकुमार अक्षाला देखील मारून टाकलं होतं. श्रीराम सूर्यासारखे तेजस्वी आहेत. त्यांनी देवशत्रू पुलस्त्य कुलनंदन साक्षात राक्षसराज रावणाला देखील युद्धात हरवून जिवंत सोडलं आणि म्हणाले, लंकेला परत जा. महाराजांची जी दशा देव, दैत्य आणि वानर देखील करू शकले नाही ती रामांनी केली. त्यांचे प्राण मोठ्या संकटातून वाचले आहेत. युद्धात भावाचा पराभव झाल्याची वार्ता युपाक्षाच्या तोंडून ऐकून कुंभकर्ण डोळे वटारून पाहू लागला आणि युपाक्षाला म्हणाला, युपाक्षा, मी आताच सारी वानरसेना आणि लक्ष्मणासह रामालाही रणांगणावर पराभूत करीन आणि मगच रावणाचं दर्शन घेईन. आज वानरांच्या रक्तामांसानं मी राक्षसांना तृप्त करीन आणि स्वतः देखील लक्ष्मणाचं रक्त प्राशन करीन. कुंभकर्णाचे ते वाढलेल्या रोषदोषाने युक्त असे अहंकारपूर्ण वचन ऐकून राक्षस योद्ध्यातल्या प्रधान महोदराने हात जोडले आणि तो कुंभकर्णाला म्हणाला, महाबाहो, प्रथम आपण रावण महाराजांकडे जाऊन त्यांचं म्हणणं ऐका आणि मग गुणदोषांचा विचार करून त्यानंतर युद्धात शत्रूचा पराभव करा. महोदराचे ते म्हणणे ऐकून राक्षसांनी घेरलेला महातेजस्वी महाबली कुंभकर्ण तेथून जाण्यासाठी तयारी करू लागला. अशा प्रकारे झोपलेल्या कुंभकर्णाला जागा करून ते राक्षस लगेचच दशमुख रावणाच्या भवनात गेले. दशग्रीव उत्तम सिंहासनावर बसलेला होता. त्याच्याजवळ जाऊन सारे निशाचर हात जोडून म्हणाले, राक्षसेश्वरा, आपले बंधू कुंभकर्ण जागे झाले आहेत. सांगा, त्यांनी आता काय करावं? सरळ युद्धस्थळी जावं की तुम्ही इथं त्यांची भेट घेऊ इच्छिता? तेव्हा रावण मोठ्या आनंदाने त्या उपस्थित झालेल्या राक्षसांना म्हणाला, मी कुंभकर्णाची इथं भेट घेऊ इच्छितो. त्याचा यथोचित सत्कार करण्यास यावा. तेव्हा जशी आज्ञा असे म्हणून रावणाने पाठविलेले ते सारे राक्षस पुन्हा कुंभकर्णाकडे येऊन म्हणाले, प्रभू, सर्व राक्षस शिरोमणी महाराज रावण तुम्हाला भेटू इच्छितात. तेव्हा तुम्ही तिकडं निघण्याचा विचार करावा आणि इथून इथं येऊन तुमच्या भावाचा आनंद वाढवावा. भावाचा हा आदेश मिळताच महापराक्रमी दुर्जय वीर कुंभकर्ण ठीक तर असे म्हणून शय्येवरून उठला आणि त्याने मोठ्या आनंदाने आणि प्रसन्नतेने तोंड धुवून स्नान केले आणि तहान भागविण्यासाठी त्वरित बलवर्धक पेय घेऊन येण्याची आज्ञा केली. तेव्हा रावणाच्या आज्ञेत असलेले ते सारे राक्षस त्वरित मद्य आणि नाना प्रकारचे भक्ष्यपदार्थ घेऊन आले. कुंभकर्ण 2000 घडे मद्य पिऊन जायला निघाला. त्यामुळे त्याला ताजेतवाने वाटले आणि तो मत्त तेजस्वी आणि शक्तिमान झाला. मग जेव्हा राक्षसांच्या सेनेसह कुंभकर्ण भावाच्या भवनाकडे निघाला, त्यावेळी तो रोषाने भरलेल्या प्रलय काळाच्या विनाशकारी यमराजासारखा वाटत होता. कुंभकर्ण आपल्या पायांनी सारी पृथ्वी कंपित करीत निघाला. ज्याप्रमाणे सूर्यदेव आपल्या किरणांनी भूतलाला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे तो आपल्या तेजस्वी शरीराने राजमार्ग उजळून टाकीत हात जोडून आपल्या भावाच्या भवनात गेला. देवराज इंद्राने ब्रह्मदेवांच्या धामात प्रवेश करावा तसा त्याने रावणाच्या भवनात प्रवेश केला. राजमार्गावर चालताना शत्रुघाती कुंभकर्ण पर्वत शिखरासारखा वाटत होता. नगराबाहेर उभे असलेले वानर तो विशालकाय राक्षस अचानक दृष्टीस पडताच सेनापतींसह दचकून उभे राहिले. त्यांच्यातल्या काही वानरांनी शरणागतवत्सल भगवान श्रीरामांच्या आश्रयाला धाव घेतली. काही व्यथित होऊन खाली पडले, काही पीडित होऊन सर्व दिशांना पळून गेले.
आणि जिकडे तिकडे धराशायी होऊन पडले आणि कितीतरी वानर भयपीडित होऊन जमिनीवरच लोळू लागले. कुंभकर्ण पर्वत शिखरासारखा उंच होता. त्याच्या मस्तकावर मुकुट शोभत होता. तो आपल्या तेजाने सूर्याला स्पर्श करीत असल्याचा आभास निर्माण होत होता. त्या विस्तृत विशालकाय आणि अद्भुत राक्षसाला पाहून सारे वनवासी वानर भयाने पीडित होऊन इकडे तिकडे पळू लागले. इथे 105वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 106वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.